नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इंग्रजी क्रियापदांचे पहिले, दुसरे, तिसरे रूप. Play, played, played.
Play, played, played.
Ask, asked, asked.
Ask, asked, asked.
Tell म्हणजे सांगणे, टोल्ड, टोल्ड.
टेल म्हणजे सांगणे, टोल्ड, टोल्ड.
सेल म्हणजे विकणे, सोल्ड, सोल्ड.
सेल म्हणजे विकणे, सोल्ड, सोल्ड.
रीच म्हणजे पोहोचणे, रिच्ड, रिच्ड.
रीच म्हणजे पोहोचणे, रिच्ड, रिच्ड.
डिसाईड म्हणजे ठरवणे, डिसायडेड, डिसायडेड.
डिसाईड म्हणजे ठरवणे, डिसायडेड, डिसायडेड.
से म्हणजे म्हणणे, सेड, सेड.
से म्हणजे म्हणणे, सेड, सेड.
चेंज म्हणजे बदलणे, चेंज्ड, चेंज्ड.
चेंज म्हणजे बदलणे, चेंज, चेंज.
फिनिश म्हणजे संपवणे, फिनिश्ड, फिनिश्ड.
फिनिश म्हणजे संपवणे, फिनिश्ड, फिनिश्ड.
सिलेक्ट म्हणजे निवडणे, सिलेक्टेड, सिलेक्टेड.
सिलेक्ट म्हणजे निवडणे, सिलेक्टेड, सिलेक्टेड.
सॉल्व म्हणजे सोडवणे, सॉल्व्ड, सॉल्व्ड.
सॉल्व म्हणजे सोडवणे, सॉल्व्ड, सॉल्व्ड.
लिव्ह म्हणजे राहणे, लिव्ड, लिव्ड.
लिव्ह म्हणजे राहणे, लिव्ड, लिव्ड.
टीच म्हणजे शिकवणे, टॉट, टॉट.
टीच म्हणजे शिकवणे, टॉट, टॉट.
सिट म्हणजे बसणे, सॅट, सॅट.
सीट म्हणजे बसणे, सॅट, सॅट.
लर्न म्हणजे शिकणे, लर्न्ट, लर्न्ट.
लर्न म्हणजे शिकणे, लर्न, लर्न.
बर्न म्हणजे जळणे, बर्न्ट, बर्न्ट.
बर्न म्हणजे जळणे, बर्न्ट, बर्न्ट.
स्लीप म्हणजे झोपणे, स्लेप्ट, स्लेप्ट.
स्लीप म्हणजे झोपणे, स्लेप्ट, स्लेप्ट.
सेंड म्हणजे पाठवणे, सेंट, सेंट.
सेंड म्हणजे पाठवणे, सेंट, सेंट.
गेट म्हणजे मिळवणे, गॉट, गॉट.
गेट म्हणजे मिळवणे, गॉट, गॉट.
विन म्हणजे जिंकणे, वोन, वोन.
विन म्हणजे जिंकणे, वोन, वोन.
क्राय म्हणजे रडणे, क्राईड, क्राईड.
क्राय म्हणजे रडणे, क्राईड, क्राईड.
लाफ म्हणजे हसणे, लाफ्ड, लाफ्ड.
लाफ म्हणजे हसणे, लाफ्ड, लाफ्ड.
लुक म्हणजे पाहणे, लुक्ड, लुक्ड.
लुक म्हणजे पाहणे, लुक्ड, लुक्ड.
Here म्हणजे ऐकणे, हेअर्ड, हेअर्ड.
Here म्हणजे ऐकणे, हेअर्ड, हेअर्ड.
क्रश म्हणजे चिरडणे, क्रश्ड, क्रश्ड.
क्रश म्हणजे चिरडणे, क्रश्ड, क्रश्ड.
ओपन म्हणजे उघडणे, ओपन, ओपन.
ओपन म्हणजे उघडणे, ओपन, ओपन.
मेक म्हणजे बनवणे, मेड, मेड.
मेक म्हणजे बनवणे, मेड, मेड.
कॉल म्हणजे बोलावणे, कॉल्ड, कॉल्ड.
कॉल म्हणजे बोलावणे, कॉल्ड, कॉल्ड.
स्टॉप म्हणजे थांबणे, स्टॉप्ड, स्टॉप्ड.
स्टॉप म्हणजे थांबणे, स्टॉप, स्टॉप.
प्लेस म्हणजे ठेवणे, placed, placed.
Place म्हणजे ठेवणे, placed, placed.
Thank you, my friends, thank you.